तदनंतर महाराष्ट्राचे उपाध्यक्ष तथा नगर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव साहेब हे या कार्यक्रमाला शुभेच्छा देतील.
आज या ठिकाणी भीम महोत्सव सालाबादप्रमाणे कार्यक्रम यावर्षी होत आहे आणि त्या कार्यक्रमाचा आज शुभारंभ आपल्या सर्वांच्या हातानं होणार आहे. सर्वांचा नाम उल्लेख करणं फार कठीण आहे, मी एक तर लेट आलो. तर मी विनोद भाऊ जाधव हे ईशान्य मुंबईचे युवकांचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम अनेक वर्षी त्यांनी राबवला आणि तो सक्सेस केला. खऱ्या अर्थानं गावाखेड्याकडे जसं जत्रा असतात तशी ही आपली ही जत्रा आहे आपली, पण ही बाबासाहेबांच्या विचाराची जत्रा आहे. ह्या कार्यक्रमाला सर्व धर्मीय राजू, सर्व धर्मीय विचारचे लोक इथे असतात आणि गीतकारांच्या प्रबोधनातून, प्रवचनकाराच्या प्रबोधनातून छत्रपती शिवाजीच्या विचाराच्या शिदोरी आणि बाबासाहेबांच्या विचाराची शिदोरी, ह्या महापुरुषांच्या विचाराची शिदोरी आपल्या घरी घेऊन जातात. हा असा ऐतिहासिक कार्यक्रम या ठिकाणी होतो. ह्या कार्यक्रमाला आपल्या भारत देशाचे मंत्री रामदासजी आठवले तर आवर्जून 9 तारखेला त्यांच्या हस्ते ते ओपनिंग करून जातात. अनेक मान्यवर येत आहेत आणि इथल्या मुलुंडकरांच्या, मुलुंड नगरीच्या वसाहतीमधील म्हणजे या नगरातील लोकांना एक प्रकारे हा एक मोठा ठेवा आहे, एक वैचारिक ठेवा आहे, वैचारिक वारसा आहे. आता जसं ताई म्हणल्या का एनर्जी येते, त्याला 24 तास एनर्जी पाहतोय मी,
वर्षभराची येते त्याला.
24 तास आहे तसंच तो, आणि मी बी आहे तसंच आहे 76.
नाही, पण आता जरा जास्त यंग झालाय.
जी माणसं ऐकाय का, हा, जी माणसं खऱ्या अर्थानं सामाजिक सेवा करतात, सत्सद विचारानं जातात, ऑटोमॅटिक ती ऊर्जा तयार होते. Now I am going to 76, तरी तेवढे आता बघा परत चालू 2-3 दिवस आहे, तर उन्हाळा चाललो, काय ऊन लागत नाही, काय होत नाही. जर म्हणाल अरे मी वय झालं, काय करू, कंबर दुखते, पाय दुखतोय, कंबर घरात. जर तुम्हाला फिरायचं असेल, बाबासाहेबांचे विचार, बाबासाहेबांचा निळा झेंडा न घेऊन फिरायचा असेल तर तो माणूस हा सदैव सुखी असतो, असं माझा स्वतःचा एक्सपिरियन्स.
हे विचार आपण सर्वजण विनोद बरोबर आहोत, त्यांच्या सर्व टीमबरोबर आहोत. हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये सक्सेस होईल, ह्या वर्षी अधिक होईल. तर आता एक वेगळं आहे, इथे मला राजकीय बोलायचं नाही. आता बाबासाहेबांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे या महापुरुषाच्या विचाराचे आता सर्व धर्मसभा व्हावी, वैचारिक लोकांना गरज आहे. अरे कुठे चाललाय देश, कुठे चाललाय महाराष्ट्र, ही आता बोलायची वेळ नाही. मला जर स्टेजवर संधी मिळाली तर नक्कीच हे आता मी आता ठोकून बोलणार आहे, तर कुठेतरी आता बोललं पाहिजे अशी वेळ आलेली आहे. तर मी तुमच्या या कार्यक्रमाच्या ओपनिंगला महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीनं, भारत सरकारचे मंत्री यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. कोणाचा नामोल्लेख राहिला तर मला दिलगिरी व्यक्त करतो. जय हिंद.